नमस्कार, आज मी तुम्हाला मराठा साम्राज्याच्या एका थरारक कथेबद्दल सांगणार आहे. तुम्ही बाजीराव मस्तानी चित्रपट पाहिलाच असेल, पण आजची गोष्ट त्यापेक्षा खूपच वेगळी आहे. ही गोष्ट आहे मराठा सरदाराची, ज्याने केवळ दिल्लीतच नाही तर संपूर्ण भारतात मराठा साम्राज्याची दहशत निर्माण केली. तो मराठा सरदार दुसरा तिसरा कोणी नसून पेशवा बाजीराव प्रथम होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, छत्रपती असताना पेशवे का लढत होते आणि हे पेशवे होते तरी कोण? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देतो आणि तुम्हाला हे देखील कळेल की छत्रपतींकडून सत्ता पेशव्यांकडे कशी आली होती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्हाला तुमचा इतिहासच माहीत नसेल तर तुम्ही स्वतःला मराठा म्हणून कसे ओळखाल? आपल्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांपासून ते छत्रपती संभाजी महाराजांनंतर राजाराम आणि त्यांच्यानंतर संभाजी महाराजांचे पुत्र शाहूजी महाराज छत्रपती झाले. पण या दरम्यान औरंगजेबाने शाहूजी महाराजांना अनेक वर्ष कैद करून ठेवले होते. 1707मध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाल्यावर त्यांची सुटका करण्यात आली. ते छत्रपती झाले, पण मराठा साम्राज्यात गृहयुद्धाची परिस्थिती निर्माण झाली. अशावेळी त्यांना मदतीची गरज होती आणि याच काळात पेशवे शक्तिशाली होत गेले. आता पेशवा म्हणजे प्रधानमंत्री. ज्याप्रमाणे आज देशात सर्वात मोठे पद राष्ट्रपतीचे असते, पण खरी सत्ता पंतप्रधानांच्या हातात असते, त्याचप्रमाणे त्या काळात छत्रपतींकडे सर्वोच्च पद होते, पण खरी सत्ता आणि खरी ताकद पेशव्यांच्या हातात आली होती. याच शक्तिशाली पेशव्यांपैकी एक होते बाळाजी विश्वनाथ, ज्यांनी शाहूजी महाराजांना साथ देऊन अनेक लढाया जिंकल्या. आणि याच बाळाजी विश्वनाथांचे पुत्र अवघ्या 20 वर्षाचे बाजीराव बल्लाळ भट 1720मध्ये पेशवा बनले. हा तो काळ होता जेव्हा मुघल सत्ता कमकुवत झाली होती. दिल्लीचा बादशाह मोहम्मद शाह रंगीला फक्त ऐशोआरामात व्यस्त होता. त्याच्या दरबारात फक्त चापलूस भरले होते. त्यांना देशाच्या सुरक्षेची काहीच पर्वा नव्हती. अशा परिस्थितीत बाजीरावांनी मराठा साम्राज्याचा झपाट्याने विस्तार केला. बाजीराव पेशवे आपल्या आयुष्यात 40 पेक्षा जास्त लढाया लढले आणि एकही लढाई हारले नाहीत. त्यांचे लक्ष होते दख्खन आणि दिल्ली. 12 नोव्हेंबर 1736 रोजी बाजीरावांनी आपल्या 50,000 घोडेस्वारांच्या सेनेसह दिल्लीकडे कूच केली. जेव्हा दिल्लीत ही बातमी मिळाली की मराठे कोणत्याही क्षणी दिल्लीवर हल्ला करू शकतात, तेव्हा नशेत राहणाऱ्या मोहम्मद शाहला घामच फुटला. त्याने आपली संपूर्ण सेना बाजीरावाविरुद्ध पाठवली, ज्यात अवधचा गव्हर्नर सादत खान होता. बाजीरावांच्या सेनापतीने मल्हारराव होळकरांनी या मुघल सेनेवर हल्ला केला. पण गोष्ट इथे संपली नव्हती. आता येतो एक ट्विस्ट. सादत खानने होळकरांना हरवले आणि आपल्या विजयाचा दिल्लीत जोरदार प्रचार सुरू केला. त्याने बादशहांना संदेश पाठवला की मराठ्यांना पळवून लावले आहे, आता ते परत कधीच येणार नाहीत. ही बातमी ऐकून मोहम्मद शाह खूपच खुश झाला, पण त्याला माहीत नव्हते की समोर बाजीरावासारखा चतुर सेनापती उभा आहे. खरी गोष्ट अशी होती की बाजीराव खूप हुशार होते. त्यांना माहिती होते की सादत खान आणि त्याचे सैन्य मथुरेत आहेत, म्हणून त्यांनी थेट दिल्लीवर हल्ला न करता मेवातच्या डोंगराळ आणि कठीण रस्त्याने दिल्लीकडे कूच केली.
त्याने असा रस्ता निवडला ज्याचा मुघलांनी कधीही विचार केला नव्हता. बाजीरावांची सेना इतकी वेगवान होती की 50,000च्या घोडेस्वारांनी तो कठीण रस्ता सहज पार केला. अचानक दिल्लीपासून फक्त 12 किलोमीटर अंतरावर बाजीरावांनी तळ ठोकला. मोहम्मद शहाला जेव्हा हे कळले तेव्हा त्याचे तोंड कोरडे पडले. त्याला आपल्या चापलूस मंत्र्यांवर खूप राग आला, पण आता वेळ निघून गेली होती. त्याने नावेतून यमुनेतून पळून जाण्याचा विचारही केला होता. अशा परिस्थितीत मोहम्मद शहाला एका सेनापतीने लढण्याचा सल्ला दिला. त्याच्याकडे 12,000 घोडेस्वार आणि 20,000 पायदळ सैनिक होते. पण बाजीरावांनी एक मोठी चाल खेळली. त्यांनी फक्त 500 घोडेस्वारांना पुढे पाठवले. मुघल सेनापती अमीर हसनने पाहिले की मराठे फक्त 500 आहेत. त्यांना वाटले की आपण यांना सहज हरवू शकतो. बस, हीच चूक झाली. तो बाजीरावांच्या जाळ्यात अडकला. बाजीरावांनी आपल्या सैन्याला मागे ढकलत मुघलांना आपल्या पोहोचमध्ये आणले आणि अचानक हल्ला करून अमीर हसनला अटक केली. दिल्लीवर पूर्ण नियंत्रण मिळूनही बाजीरावांनी शहराची लूट केली नाही. त्यांनी मुघलांना जोरदार धक्का दिला आणि आपला उद्देश साध्य करून घेतला. 3 दिवसांनी ते दिल्लीतून परतले. दिल्लीतील या अपमानाचा बदला घेण्यासाठी मोहम्मद शहाने दख्खनच्या निजाम उल मुल्कला दिल्लीत बोलावले. निजाम एकटा नव्हता, सवाई जयसिंगची सेनाही त्याच्यासोबत होती. पण बाजीरावांनी आपल्या 80,000 सैन्यासह निजामला भोपाळजवळच रोखले. दोन्ही सैन्यामध्ये तुंबळ युद्ध झाले. शेवटी 7 जानेवारी 1939 रोजी दोराहाचा करार झाला, ज्यात निजामाने माळव्यासह नर्मदा आणि चंबळच्या मधला मोठा भूभाग मराठ्यांना दिला. अशा प्रकारे बाजीरावांनी देशातील दोन सर्वात मोठ्या शक्तींना धूळ चारली होती. बाजीरावांच्या या शौर्याने मराठा साम्राज्याची ताकद संपूर्ण भारतात सिद्ध झाली. म्हणूनच तर ते मराठ्यांच्या सर्वात महान पेशव्यांपैकी एक मानले जातात.